काय बोलते का नाही का तू? काही येत आहे का नाही तुले?
अरे मला सगळं शेती, मी अभ्यास माणूस आहे, मला पेपरात पास व्हायचं आहे. तुमच्या वाणी थोडं राहत आहे मला.
म्हणजे आम्ही काय येतं झक मार जाऊ का?
आमचं पेपर आल्यावरच आम्ही अभ्यास करतो.
अबे साले, तभी मेरा मत माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ मैं।
मग चालत आम्हाला बिलकुल आम्ही बाउंड्रीवर पास होतो, मजाक नाही करत आम्ही. काय बरं
पस्तीस पेक्षा जास्त नाही घेत आम्ही. तो आहे आगाव घेऊन कोण?
आगाव कोण? अरे कोण कोणाचं भलं झालं? फालतूस टाइमपास करू नको. मी का म्हणतो ते जाऊ दे, आजकाल भाई चर्चा सुरू आहे,
हम्म. कायची?
माहित नाही का तुम्हाला?
नाही ना.
मला माहीत आहे.
कायची?
भूताची.
हे काय बरं अभ्यास असून काही नाही यायचं लक्ष नाही राहत, नाटकं करते सब.
का मजा? नाटकच आहे.
काही नाही वाटत
तर हे हे प्रश्न येईल पेपरामध्ये.
काहीच नाही. हे बाय एम सी क्यू सोडवायचे, ट्रू फॉल्स सोडवायचे आणि चुपचाप घरी येऊन बस.
हम्म. हो, पास झालं की मस्त.
झालं पास झालं. तूही तसाच करजो. बे हे कसं बे, हे काही समजत नाही, भेसड आहे सब. हट.
भेसळ नाही, उलट नाही. कोणा लिहिलंय?
<laughs>
बस जाऊ दे ना बे, मला माहीत आहे एक गोष्ट गावातून.
कायची बे?
भूताची चर्चा चालू आहे आपल्या गावामध्ये.
हट बे, काय मजाक मार नको करू फालतूस.
अबे हो ना, मी ऐकली ना स्वतः.
कायला फेकताय रे एवढा?
हे रातचा टाइम आहे आणि तुला मजाक मारी करायची आहे.
मी ऐकली म्हणून तर सांगतो मी.
उद्या पेपर आहे आमचा.
ते जाऊ दे, हे झोपू दे. हट, बंद करा हे फालतू.
काय दिमाग खराब.
ए हे जाऊ दे इकडे.
हो.
हे प्रभु, हे प्रभु।
ए, उठ ना. चल उठा. चल उठा. ते कोणा तिसरं कोणा?
कुठं गेलं काय?
आता गायब आहे ना, ते येत नाही मगापासून.
बाथरूम मध्ये गेलं असं ना का?
चला या बाहेर या. उठा. अबे हे उठा.
उद्या पेपर आहे.
अरे हे गायब झालं ना.
अगं तू अभ्यास करते, तू पास होऊ शकते, आम्ही नाही होत. झोपू द्या आम्हाला.
चल. पण कसं ते गायब झालं ना का? काय लवकर पाहिजे, कुठं गेलं तिथं? पुण्या.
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 कुठे गेलं काय?
नाही नाही इकडे.
इथं आहे ना.
लाईट लावून दे.
जिपते का आपलं? नाही.
नाही नाही. पुन्हा मसनात गेला का बाई? चला चला बाहेर पाहू चला. इथं दिसून नाही राहिलं. नाही इकडे.
कुठं गेलं काय हे साल? अबे तिथं कोणतरी दिसत.
उठा चल, धाव, धाव.
अबे मला पुण्यावानी दिसलं कोणतरी जात.
तो कोटा आहे तर.
कोण आहे का पण पुण्यावानी आणि एक पांढरं हे घालून होतं साडी वाणी कोणतरी त्याच्यासोबत.
का बे?
हो, त्याला नेत होतं का का कोणतरी.
मै फाटत आहे. हे साल मधातच गायब झालं.
अबे त्याला एक वेळा लावडून दिसली होती खरं ना.
मग पण तुम्ही एकटं जाऊ कसं दिलं त्याले?
आम्ही झोपून होते ना.
आम्ही झोपून होतो, आम्हाला माहीतच नाही, काही पत्ताच नाही. बेवारावानी जाते म्हणून आम्हाला काय माहीत.
हो,
त्याच्या घरच्याला का सांगायचं आता?
सांगणार आहे.
बे आपण नाही राहत बे.
आता नाही राहत आपण इथे.
और शेर ठोक दीजिए महाकाल का। दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।